ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. आज आपण आलोय सांगोल्यातले एक दिग्गज व्यक्तिमत्व की ज्यांनी सांगोला नगर परिषदेच्या राजकारणामध्ये आपल्या कर्तृत्वानं एक वेगळी ओळख निर्माण केली. भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबत अखंडपणे अनेक वर्ष ज्यांनी सांगोल्याच्या विकासामध्ये, सांगोल्याच्या राजकारणामध्ये योगदान दिलेलं आहे, ते ॲडव्होकेट पृथ्वीराज चव्हाण अर्थात भाऊ यांच्यासोबत आपण संवाद साधतोय. आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलोय. भाऊ नमस्ते.
नमस्ते.
तब्येत कशी आहे भाऊ? कारण एवढ्या वर्षानंतर सुद्धा तुम्ही, मला वाटतं 93 वर्ष झालेले आहेत तुमची.
आहे. 93 चालू आहे.
बरं.
पण आता काय झाले, दिसायचं फार कमी आलं आहे, त्यामुळं वाचन बंद करावं लागलं नाईलाजानं.
हां. बरं. बरं बरं बरं.
नंतर काय आहे, ऐकूही कमी येते.
हं. हं, हं, हं.
मग थोडंसं उतार वयामुळं अंगाला खाज असंही होतं आहे आणि फिरणं बंद झाल्यामुळं काही वेळेला पचनक्रियाही नीट राहत नाही.
बरं बरं. हं.
निसर्गाची कृपा म्हणून फक्त माझी स्मरणशक्ती अतिशय चांगली आहे.
हं. हं. हं, हं, हं.
आजही मला ऐकलं आणि कुणी सांगितलं तर ते कायम लक्षात राहतं.
हं. तुम्ही बोलू शकता. बरोबर आहे की.
त्याच्यामुळं परमेश्वर कृपेनं तुमचे जे काही मेंदूचे जे विकार असतात ते नाही.
हं. हं. तो विषय आपल्या बाबतीत झालेला नाही. <laughs> बरं.
डिमेन्शियाचा विकार जडतो, फार तो वाईट असतो, स्मृती जाते आणि अत्यंत विद्वान माणसाच्या स्मृती गेलेल्या आहेत.
बरं. बरं. बरं बरं बरं.
आणि ते तसलं मेंदूचं कार्य चांगलं आहे आणि तोपर्यंत जोपर्यंत आहे.
हं. बरं साहेब, भाऊ, हे खरं तर खूप चांगली गोष्ट आहे.
होय,
तुम्हाला ह्या सगळ्या प्राकृतिक ह्याच्यामध्ये सांगोला तालुक्याच्या सर्वांच्या शुभेच्छाच राहतील. तुम्ही शंभरी पार करावी. आता मी मूळ विषयाकडे येतो भाऊ.
करावी. पण बघा, एक ऐका, शंभरी विषयाकार करावी असं ज्यावेळेला लोक मला म्हणतात तेव्हा मी उलट प्रश्न असा टाकतो, तुम्ही शंभरी म्हणाल, शंभरापेक्षाही जास्त होऊ द्या, पण जर मला चांगलं बघायला ना ऐकायला मिळालं तर मी जगणार.
हां हां. बरं. हं. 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 हां, बरोबर आहे.
नुसत्या अस्तित्वाला काय करायचं आहे?
नाही, तरीही सध्याची तुमची प्राकृतिक परिस्थिती जी आहे ती बघून आम्हाला वाटतं की अजूनही तुम्ही अगदी सक्षमपणे पुढचे 8-10 वर्ष काढू शकता.
होय,
तर भाऊ, मी मूळ विषयाकडे येतो.
काढू काय आहे?
सांगोला नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे आणि ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळ्या राजकीय घटना घडामोडी घडतात, वेगवेगळ्या पक्षांनी आपले उमेदवार दिलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना आपल्याला मला थोडंसं वाटलं असं की सांगोला शहर आणि तालुक्यातला हा जो मतदार आहे, तरुण मतदार असेल की ज्यांना तुमच्याबद्दल माहिती असेल की किंवा कदाचित माहिती नसेल असा मतदार आहे, तर त्या मतदारांना जो नगर परिषदेचा जुना इतिहास आहे तर त्या जुन्या इतिहासासंदर्भातल्याही काय गोष्टी कराव्यात आणि मग त्याच्या संदर्भ आताच्या काळाशी आपल्याला लावता येईल.
बर. होय होय, बरोबर. बरोबर
तर भाऊ, मला विचारायचं असं की तुमचा आबासाहेबांचा सहवास कधीपासून सुरू झाला आणि त्या काळात तुम्ही काय काय केलं, म्हणजे समाजकार्याची सुरुवात कधीपासून झाली?
बरोबर. नाही नाही, आबासाहेब हे त्यांचे चुलत भावकी सांगोल्यामध्ये तालुक्यात गौडवाडीचे इनामदार होते.
हं. बरं. बरं.
नाझरा परगण्यामध्ये यशवंतजीराव देशमुख या त्यांचे जे चुलते होते बाबा म्हणून, ते धनगर समाजातले मोठे जमीनदार.
बरं. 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 बरं.
त्यांना सांगोला तालुक्यात 3000 एकर जमीन होती आणि ते त्यांच्या भाऊबंडापैकी.
बरं. बरं.
तर गणपतरावचे ते चुलत चुलते असे ते इथं यायचे, माझे वडील आणि ते.
हं. बरं.
माझे वडील त्यावेळेला 43 सालामध्ये ZP म्हणजे लोकल बोर्डामध्ये स्कूल बोर्ड लोकल बोर्डाचे सभासद होते आणि त्यावेळेला ते होते, त्यावेळेला ते यायचे इथं.
सभासद होत. बरं. बरं.
त्याला कधी कधी गणपतराव इथं येत असत.
बरं.
पुढं गणपतराव आणि मी दोघं SP कॉलेजमध्ये होतो पुण्याच्या.
हं. पुण्याच्या SP कॉलेजला.
त्या ठिकाणी ते आर्ट्सच होते, मी आर्ट्सचा विद्यार्थी.
बरं. हं. हं, हं, हं.
त्यावेळेला सुराणा हे आमच्याबरोबर होते.
हं, हं.
नंतर जास्त जवळीक जी आली ती 54 साली आम्ही लॉ कॉलेज जे पुण्याचं आहे बरं का, LI इंडियन लॉ सोसायटीचं, तर 54 ते 56 ही 2 वर्ष आम्ही दोघंही तिथं लॉचे शिक्षण घेतलं
हं. हं, हं, हं. हं, हं. हो. येस. हं. हं. विद्यार्थी म्हणजे आबासाहेब आणि तुम्ही दोघं जण.
दोघं.
अच्छा, बरं.
आणि त्यावेळेला मग 57ला सनद घेतली, म्हणजे परीक्षा दिली.
हं. बरं.
पण दोघं मिळून त्यावेळेला नेहमी फिरायला जायचं संध्याकाळी.
हं. एकत्रितपणे. बरं.
ते पवार क्वार्टर्समध्ये राहायचो, मी हॉस्टेलमध्ये होतो.
बरं.
मग त्यावेळेला अशा चर्चा व्हायच्या की आपण शिकतोय, आपण आता वकिली करणार, आमच्या घरची स्थिती चांगली, सराफी दुकान गणपतरावचं बरं होतं, त्यांचं चुलत्याला मुलबाळ नव्हतं आणि त्यांची शेती बरी होती.
हं. हं. हं, हं. हं. बरं.
आणि त्यामुळं ते त्यांचा पिंड हा राजकीयच पिंड म्हणा किंवा आवडच ती होती.
हं. हं. बरं. बरं.
त्यावेळेला सुद्धा ते शेका पक्ष वगैरेशी त्यांचा संबंध होता.
हं. बरं.
वास्तविक शेका पक्षाची स्थापना आमच्या वडिलांची अध्यक्षतेखाली सांगोल्यात झाली.
हं. बरं.
ती 47 साल जे आहे ते 48 साली झाले आणि त्याच्या मागं तुळशीदास जाधव होते.
हं. हं. म्हणजे 48 सोलापूरचे तुळशीदास जाधव. 48 आपल्या सांगोल्या झाले 48 साली.
सांगोल्यात आमच्या ह्या घरात झाली. तिथं पत्रिका म्हणजे पत्रिका आहेत माझ्याकडं,
म्हणजे आपले तुमचे वडील म्हणजे भीमराव चव्हाण गुरुजी.
भीमराव बापूसाहेब चव्हाण.
बरं. हो हो बरं.
तर त्याला अध्यक्ष शंकरराव मोरे होते.
हं. हं. बरं.
आणि तुळशीदास जाधवांचं आमच्याकडे येणं 1937 सालापासून होतं जुनं.
बरं. बरं. बरं.
त्यामुळे ते फार जुने आमच्या इकडे येणारे, कारण काँग्रेस पक्षाला मदत वगैरे आम्ही करत होतो ना.
बरं. त्यावेळेस.
मग आमदार साहेब मला काय म्हणाले, त्यावेळेला पूर्ण झाल्यावर शिक्षण आमचं विलायतला जावं काय असं चाललं होतं फॉरेन सर्व्हिससाठी.
बरं. बर बर बर
वडिलांनी फार मी मागवते तयारी ठेवली, कारण लॉमध्ये मला फर्स्ट क्लास होता.
बर बर.
हां, आणि मग विलायतचं जाऊन तिथे BSc School of London Bar at Law करावं असं ठरवलं होतं.
हं, हं.
पण काय आहे की आता लंडनला आपले वडील आणि सगळं सोडून एकट्यानं काही मला बरं वाटेना, आणि नुसतं मग मोठ्या शहरात जाऊन पैसे मिळवणं ह्याच्यात काही समाधान नव्हतं.
बरोबर आहे. हं, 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 हं,
मग गणपतरावही काय म्हणले की रामभाऊ म्हणले, मला चोपन्न नावची आहे, रामभाऊ म्हणले हे बघा आपण शिकलो, पैसे मिळवले, चांगल्या इमारती बांधल्या, गाड्या घेतल्या, तर ह्या सगळ्याचा काय आपल्यापुरती झालं, जनतेसाठी जिचा आपण जन्म घेतला, ज्या लोकांच्या मुळं आपण या स्थितीला आलो, शिकलो, आपले आई-वडील साध्या शेतकरी घराण्यातली माणसं, या अफाट समाजातल्या लोकांसाठी आपल्या शिक्षणाचा काही उपयोग होणार आहे का नाही?
हं, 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 हं. तो हेतू होता त्यावेळेस त्यांचा.
हो, आणि तो त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
बरं. हं. अच्छा. बरं.
जसं सावरकरांनी काय म्हटलंय, गुणसुमने मी येची या भावे की तिने सुगंधा द्यावे, बरं का.
हं. बरं. बरं. हं, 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 हं,
विद्येचा, या विद्येचा वेळ हो तिचा साचा, हा व्यर्थ भार विद्येचा.
हं, हं, हं,
ह्या विद्येचा वेळ झाला नाही उपयोग, तर हा भार आहे.
हं.
हे तत्वज्ञान कुणाचं आहे? सावरकरचं.
बरोबर आहे.
मग काय झालं, शिक्षण पूर्ण झालं, इथं आलो, 57ला आम्ही दोघंही झालो आणि दोघंही वकील झालो.
हं, हं. अच्छा, 57ला तुम्ही इथं आला. बरं. हं. बरं.
त्यांनी काय केलं पहिल्यांदा की वकिलीची सनद घेतल्यावर आपण मोठं ठिकाण निवडूया म्हणले.
हं, हं,
त्यांचे नातेवाईक 2-4 तालुक्यात होते, पंढरपूर हे ठाण ठेवू, सांगोला, मोहोळ, नंतर माळशिरस, असे 4-5 ठिकाणचे कामं घ्यायच्या दृष्टीनं आपण पंढरपूर करू, असं चाललं.
हं, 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 हं. वकिलीची कामं हां, अच्छा, हां, वकिली करायची. बरं.
तसे फॉर्मही छापले.
बरं.
पण तेवढ्यात काय झालं, बुधेहाळ जे आहे तिथल्या तलावात जमिनी गेला, मग तो कॉम्पेन्सेशन कमी दिलं होतं, तर त्या त्यांच्या चुलत्यांनी त्यांना बोलावलं इथं आणि लक्ष देऊन ह्या शेतकऱ्यांच्या जमिनीचं वाढवून दे म्हणले.
बुद्याळ, हो, तलाव, हो. जमिनीचा खूप मोठा विषय झाला होता त्यावेळेस. हो. बरं. बरं. बरं.
मग त्याप्रमाणे गणपतरावांनी सोलापूरला ते हे दिले प्रकरणं आणि ते लढवून वाढवून दिले.
हं. बरं. हं, हं. बरं.
त्यामुळं त्यांचं येणं जाणं सारखं राहिलं.
बरं.
त्या काळात त्यांची जीप होती तिकडं मुंबईला आणलेली,
हं, हं.
तर त्या जीपमधनं सारखा प्रवास वगैरे करून ते प्रकरण बरेच दिवस चालल्यावर त्यांनी ते यशस्वी केल्यावर त्यांना असं वाटायला लागलं की इथं बरंच वातावरण आहे शेका पक्षाचंही, कारण पतंगे थोडक्या ह्याच्यात पडले होते.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
52च्या इलेक्शनमध्ये पतंगे म्हणून जुने कार्यकर्ते
विधानसभेचे उमेदवार होते ते. हो, उमेदवार होते. हो.
ते हे जे उमेदवार आपले शेकाची, ते थोडक्या मतात पडले.
हां, बरं. हं.
त्यांचा पराभव राऊत म्हणून होते, ते धनगर समाजाचे, त्यांचे आमचे संबंध चांगले, ते पराभूत झाले.
राऊत होते. हो. बरं. हं. बरं. हां.
मग त्यामुळं काय झालं, गणपतरावांनी ते केल्यावर त्यांना असं वाटलं की इथं बरंच कार्य करण्यासारखी संधी आहे आणि लोक बरे आहेत.
हं, हं, हं. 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 संधी आहे आपल्याला. लोकांचे प्रश्न सोडवण्याची संधी आहे. हो. बरं.
बरं, मग त्यांनी वकिली चांगली केली.
बरं.
65-66पर्यंत उत्तम वकील होते.
बरं.
गणपतराव तुम्हाला सांगतो वकिलीमध्ये फार पुढे गेले असते.
बरं, बरं.
क्रॉस अभ्यास खूप करायची.
बरं.
त्यांचा एक गुण आहे, एखादं घेतलं की त्याला सर्वस्व अर्पण करायचं.
हं. एवढं ताकदीनं करायचं, समर्पित भावनेनं.
अगदी पहाटे 3 वाजता उठून वाचणार, अभ्यास सारखा, तयारी दांडगी.
हं. बरं. बरं.
परंतु मग काय म्हणले, मला एकदा असं म्हणले की अहो मग म्हणजे असं आहे की हे मी वाचतोय, अभ्यास करतोय, सगळंच आहे, पण मला असं वाटतं म्हणले हा एवढा अभ्यास करून एखाद्याच्या जमिनीत 2 एकर अतिक्रमण आहे आणि ते काढण्यासाठी इतकी शक्ती घालवायची, त्यापेक्षा लोकांच्या जमिनी पडल्या काय, त्यात उत्पन्न कसं होईल, त्यांचं उत्पन्न शेतकऱ्यांचं कसं वाढेल, ह्या शेकडो एकर जमिनीचं आपण बघूया की आपलं मर्यादित 2 एकराची शक्ती कशी घालवायची.
हं. हं, हं. हं, हं. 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 मग तालुक्याचा विषय आपण हाती घेऊया. अच्छा.
बा आपलं लाईफ मोठ्या कॉजला देऊया, बारक्या ह्या कॉजला नको.
हां. बरं. हं, हं. अच्छा.
असं झाल्यानंतर त्यांनी आम्ही काय केलं, पहिली गोष्ट की आंबेडकर जयंत्या साजऱ्या केल्या ठिकठिकाणी.
हं, हं, हं. बरं. त्यावेळेस म्हणजे साल किती असेल अंदाजे भाऊ?
हे साल तुम्हाला सांगतो, हे
हं.
1958 ते 1962पर्यंत ह्यो सगळ्या एक 150 सभा आंबेडकरांच्या घेतल्या आणि त्याला समिती होती संयुक्त महाराष्ट्र, आणि त्याला दलित वर्ग हा सगळा काँग्रेस विरोध असला आणि तो अनुकूल विरोधी पक्षाला होता.
62 पर्यंतचा काळ आहे तो. बरं. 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 हं. बरं. हं, हं, हं.
फेडरेशनचं तुमचं शंकरराव शंकरराव मोरे आणि बाबासाहेबांचा समझोताही झाला होता या
शेड्यूल कास्ट फेडरेशनचा विषय होता. हां. हं. झाला होता. बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे 52ला पहिले खासदार शंकरराव मोरे, अतिशय बुद्धिमान माणूस तुम्हाला सांगतो.
बरं. बरं, बरं.
तर काय झालं, मग गणपतरावांनी काय केलं, म्हणजे आता आपण जुने कार्यकर्ते, काँग्रेसचं कार्य फार प्रभावी नव्हते इथं, पण गणपतरावांनी काय केलं, आमचे वडील डॉक्टर केळकर, नंतर अजून काही तालुक्यातले मोठे लोक की जे काँग्रेसी नव्हते, ब्रिटिश काळात ब्रिटिशाला थोडे अनुकूल होते, पण अशातले तरुण लोक गोळा केले आणि त्यांना गोळा करून काय ठरवलं की त्यावेळेला दुष्काळ वगैरे पडायचे 52, हा, तर दुष्काळाच्या दृष्टीनं मोर्चे वगैरे काढायला सुरुवात केली.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं. बरं. हं. हं, हं. हं. हं, हं. हं. बरोबर. 72 वगैरे साल मोठा मोठा दुष्काळ होता. हो. बरोबर आहे. हां, हां. हं, हं. बरं, बरं.
हां, नंतर त्यांनी काय केलं, 2-3 पुढारी मोठे जे होते तर त्यांना घेऊन दसऱ्या दिवशी आम्ही 19 ऑक्टोबर 1961 या दिवशी तालुक्यातल्या 4-5 ठिकाणी जाऊन उभा राहण्याचं ठरवलं, आपला पाठिंबा आहे का, तर त्या लोकांनी काय हरकत नाही, तू कार्य करत असशील तर देतो आम्ही.
हं. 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 हं.
त्यामुळं सगळ्या समाजाशी संबंध ठेवले त्यांनी.
हं.
गावोगाव जाऊन ज्यांना मान देत होते लोक आणि जे लोक स्वच्छ लोकांसाठी अशांची संघटना त्यांनी केली.
हं. हं. हं.
आणि नंतर इथं 21 मे 1961 रोजी नाना पाटलांची मोठी परिषद भरवली शेतकरी.
हं. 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 बरं.
हां,
पत्री सरकारचे प्रमुख क्रांतिसिंह नाना पाटील. बरं. हं.
ते आमचे वडील अध्यक्ष होते नगराध्यक्ष, तेव्हा ते आले होते.
बरं. बरं.
पुन्हा आम्ही त्यांना पंढरपुरी भेटायचो ह्या रामबागेमध्ये, आणि त्या माणसाचे विचार ऐकल्यावर आम्ही थक्क व्हायचो.
हं, हं. हं.
आणि त्यांच्याबरोबर मी सभेत वंदे मातरम मी म्हणलं होतं.
बरं.
तसं स्वागत ह्या सांगोलीला आज पण कुणाचंही झालं नाही नाना पाटलाचं.
हं, हं, हं. हं.
तर त्या नाना पाटलाची परिषद बोलून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी लढाई द्यायची आणि काँग्रेसचं सरकार यांना अनुकूल आहे भांडवलदाराला, त्या दृष्टीनं आपलं धोरण ठेवायचं असं ठरल्यानंतर त्यांनी 62ला निवडणूक लढवली.
हं, हं. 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 हं.
ते राऊतच आले तिसऱ्या वेळेला.
बरं.
दुसऱ्या वेळेला 57ला राऊत आले, कारण मंगळवेढा सांगोला असं मोहोळ असं 2-3 एकत्र होतं, त्यामुळे ते पांडुरंग हनुमान एक उभा राहिले, त्याच्यामुळे शेकाचा मनुष्य तितका नव्हता मोहोळचा पिकीचा, त्यामुळे 57चे गेलं.
हं. बरं. हं, हं, हं. बरं. हं. हं.
मग 62ला गणपतराव थोडक्या मतांना आले आणि ते काय 2-2.5 हजार मतांना आले.
बरं. हं.
त्याचं मुख्य एक कारण होतं की त्यांचा जो भाग होता कोळे भाग, त्यांच्या ते चुलत चुलत्या
हं, हं.
तो त्यांचे खूप जवळचे संबंध, नातेवाईक वगैरे.
यशवंतराव आणि त्यांचे कुळं किती, खूप कुळं आणि ओळखी फार.
हां. बरं. हं. हं, हं, हं.
त्याचं बेस म्हणून कोळांचा बालेकिल्ला झाला.
हं. कोळा गट आता तो जिल्हा परिषद गट आहे मोठा.
हां हां.
हां.
पूर्वी मांजरी होता शेकापचा, मांजरीमध्ये काही कार्यकर्ते होते कृष्णदेव जगताप म्हणून, आणि बाळासाहेब मोऱ्यांचं वजन त्या भागात.
हं, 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 हं. बरं.
पंढरपूरचे आमदार तुम्हाला माहीत असतील, बाळासाहेब मोरे कायम यायचे, फार वेगळा, तेवढा त्या कुणी केलेलं नाही.
होय, होय, होय. मोरे होते. हो, बरोबर आहे. हो.
हां
बरं भाऊ, आता हे सगळं इतिहास खूप मोठा आहे. याच्यामध्ये नगर परिषदेचा जो विषय आहे ना, सांगोला नगर परिषद, तुम्ही पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष झाला, तर तुमच्या काळातली राजकीय परिस्थिती काय होती आणि त्यावेळेस तुमच्या हातून काय असे काही जे काही कामं झाली की तुमच्या आठवणीत आहेत की महत्त्वाची कामं होती, तर तुमचा प्रवेश कसा झाला त्याच्यामध्ये?
होय होय होय, बरोबर आहे. प्रवेश असा झाला बघा,
हं, हं,
मुख्य म्हणजे आमची चव्हाण झपके कंपनी ही गेले 80 वर्षापासून म्युनिसिपल राजकारणात आहे.
हं, हं. बरं.
1936 साली झपके जे होते बापूसाहेब काँग्रेसी, त्यांचे वडील आणि आमचे वडील हे भागीदार, सराफी आणि सावकारी, ते 36 साली निवडून आले.
हं. बरोबर आहे. हो. अच्छा. हं. बरं.
ते 40 साली पुन्हा हे झाले नगराध्यक्ष.
हं, हं, हं.
नंतर प्रबुद्ध अलीकडे एक वर्षापुरता झाला.
बरं.
माझे वडील 1945 साली नगराध्यक्ष होते.
बरं. बरं, बरं.
आणि मग काय झालं, कारभार असा अंदाधुंदीचा होता की त्यामध्ये शहाणे लोक व अभ्यासू असो, नगरपालिका ही नुसती एक बाणाची आहे, विकास तिचा काही संबंध नाही, कोणाच्या डोक्यात नाही, चढावं नुसतं निवडून खुर्चीवर बसलो, तेवढाच विषय.
हं, हं, हं. अच्छा, बरं. हां. हं. बरं. तेवढाच विषय होता. हं, हं,
आणि विकास असतो, पैसा मिळतो, पैसे नव्हते जास्त.
हं, हं,
आणि अशा परिस्थितीमध्ये कशाला, आणि शहाणे शिकले तरी डॉक्टर व्यापारी लोक जायचे.
हं, हं, हं,
ते खरं सांगायचं म्हणजे का थोडे व्यापारी जायचे, ती जकात चुकवण्यासाठी.
हं.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.